कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचे मंत्री आणि आमदार धनंजय मुंडे यांनी राजीनामा दिल्यानंतर आता Manikrao Kokate यांच्या भूमिकेकडे सगळ्यांचे लक्ष लागले. कृषी मंत्री Manikrao Kokate यांना ठोठावलेल्या दोन वर्षांच्या शिक्षेप्रकरणी आज नाशिकचं सत्र न्यायालय अंतिम निकाल देणार आहे. त्यामुळे त्यांची आमदारकी जाणार की राहणार हे पाहावं लागणार आहे. दरम्यान प्रकरण काय होतं ते देखील पाहूयात. बनावट कागदपत्रांद्वारे सदनिका लाटल्याच्या प्रकरणात Manikrao Kokate दोषी ठरले. आर्थिक उत्पन्नाचे बनावट दस्तऐवज तयार करून मुख्यमंत्र्यांच्या दहा टक्के राखीव कोट्यातून सदनिका लाटल्याप्रकरणी कृषी मंत्री Manikrao Kokate यांना दोन वर्षांच्या तुरुंगवासाची आणि पन्नास हजार रुपये दंडाची शिक्षा नाशिकच्या सत्र न्यायालयानं सुनावली. या शिक्षेला स्थगिती देण्यात यावी यासाठी कोकाटे यांनी सत्र न्यायालयात अपील केलं होतं, पण या विरोधात हायकोर्टात हस्तक्षेप याचिका दाखल करण्यात येणार होती. एक मार्चला झालेल्या सुनावणीवेळी Manikrao Kokate यांची शिक्षा स्थगित होऊ नये यासाठी तुकाराम दिघोळे यांच्या कन्या अंजली राठोड आणि शरद शिंदे यांना हायकोर्टात हस्तक्षेप याचिका दाखल करण्यासाठी तीन दिवसांचा वेळ दिला होता. दरम्यान कोकाटेंना झालेल्या दोन वर्षांच्या शिक्षेला स्थगिती न मिळाल्यास त्यांची आमदारकी रद्द होऊ शकते. त्यामुळे ते मंत्रिपदावरही राहण्यासाठी अपात्र ठरणार नाहीत. त्यामुळे आजचा अंतिम निकाल काय लागणार हे पाहावं लागेल. दरम्यान धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्यानंतर विरोधकांकडून Manikrao Kokate यांच्या राजीनाम्याची मागणी होत आहे. मात्र कोर्टाच्या निकालानंतर Manikrao Kokate यांच्या अडचणी वाढणार की दिलासा मिळणार हे पाहावं लागेल.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.